अरे मी नंतर येणार आहे, नंतर येणार आहे मी.
निघला का?
मी राहिलो, मी राहिलो, मी राहिलो, मी राहिलो, ए, शिंदे, मी राहिलोय.
अजय कुणाला समर्पित करशील हा विजय? कुणाला समर्पित करशील?
हा विजय मतदारांना, कार्यकर्त्यांना व दादासाहेब जाधवराव व सुदामआप्पा इंगळे आणि आपले आमदार संजय सर जगताप सर आणि गंगाराम दादा जगदाळे सर यांना, अशोक भाऊ टेकवडे सर यांना, हा. सर्वसामान्य जनतेला धन्यवाद सर.
शुभेच्छा तुला.
आदरणीय मोदी साहेबांचं देशाचं नेतृत्व आणि भारतीय जनता पक्षाच्या विश्वासाचा हा विजय आहे. माझे दोन्ही तरुण सहकारी माऊली यादव असतील, त्याचप्रमाणे अजयजी इंगळे असतील, यांचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. हरिभाऊंचंही खूप मनापासून अभिनंदन त्या ठिकाणी आहे. डॉक्टर शिंदेचं आणि आदरणीय सुधीर आप्पा हेही चांगल्या मोठ्या मोठ्या मतांच्या आघाडीवरती आहेत. तोही निकाल थोड्याच वेळात प्रशासनाकडून डिक्लेअर होईल. खरोखर आज भारतीय जनता पक्षासाठी आज हा सोन्याचा दिवस आहे.
अजय खाली पकड. भाऊ भाऊ इकडे बघा. माऊली काका.
आप्पा या.
थोडं पाठीमागे या. मोबाईल थोडं पाठीमागे या.
ओके. हरिभाऊ अभिनंदन.
आप्पा अभिनंदन.
पप्पा माग ना घ्या ना. घेतलं मी.
करताय काय भाऊ?
हो झालं काय? चला वा बाजूला.
आता किती वेळा काढता? फोटो घेऊन एक.